नमस्कार मित्रांनो, आज आपण अ, पाथरी तालुक्यात एक अ, ग्रामीण भागातली शाळा आहे. पाथरी शहराला लगतच असणारी ग्रामीण शाळा म्हणून ओळखली जाते. जशत प्राथमिक शाळा देवनांद्रा साखर कारखाना परिसर असे या शाळेचं नाव आहे. या शाळेचं खास वैशिष्ट्य म्हणजे ही शाळा पाथरी तालुक्यातली एकदम प्रसिद्ध अशी शाळा आहे. गुणवत्तेच्या बाबतीत नंबर एकला असणारी ही जिल्हा परिषदची शाळा पाथरीतली आपण अ, पाहत आहोत. दुसरे खास वैशिष्ट्य म्हणजे या शाळेची जी विद्यार्थ्याची संख्या आहे, ही विद्यार्थी संख्या आहे पाचशे सत्याऐंशी. म्हणजे जिल्हा परिषद शाळेमध्ये एवढी विद्यार्थी संख्या पाहणं फार दुर्मिळ बाब झालेली आहे. ती या शाळेनं आपली टिकून ठेवलेली आहे. हे खास वैशिष्ट्य आहे या शाळेचं. आणि तिसरे खास वैशिष्ट्य म्हणजे या शाळेमध्ये ज्या स्पर्धा परीक्षा होतात, ज्यामध्ये नवोदय असेल तर दरवर्षी या शाळेतले कमीत कमी तीन ते चार विद्यार्थी या स्पर्धा परीक्षेसाठी पात्र असतात. अशी ही वैशिष्ट्यपूर्ण साखर कारखाना परिसरातली ही देवनांद्रा या ठिकाणची ही जिल्हा परिषदची शाळा आपण पाहत आहोत. तर आतमध्ये आपल्याला आणखी पाहायचं आहे या शाळेमध्ये आणखी काय महत्त्वपूर्ण बाबी आहेत, कोणकोणते वैशिष्ट्य आहेत या शाळेचे, तर चला ब- बघूया आपण या शाळेच्या बाबतीमध्ये आणखी नवीन काय आपल्याला बघायला मिळतंय. तर आपण आता या शाळेच्या आतमध्ये प्रवेश करत आहोत. आपण आतून ही शाळा पाहूया. ही एक जिल्हा परिषदची अतिशय सुंदर अशी पाथरी तालुक्यातली प्रसिद्ध अशी ही एक शाळा आहे. साखर कारखाना परिसरातली शाळा आहे. या शाळेच्या आतमध्ये आपल्याला प्रवेश केल्यावर शाळेचं सौंदर्य आपल्याला या ठिकाणाहून बघायला मिळेल. पहा, शाळेमध्ये वृक्षारोपण अ, बघू शकता आपण कशा पद्धतीचं आहे. अतिशय सुंदर असं वृक्षारोपण आहे. विद्यार्थ्यांना बसण्यासाठी एक शाळेने सेट तयार केलेला आहे. वर्ग खोल्या आपल्याला दिसत आहेत. शाळेची इमारत अ, बघू शकतो आपण, सगळ्या बाजून आपल्याला शाळेची इमारत बघायला मिळत आहे. खूप सुंदर अशी ही जिल्हा परिषदची शाळा आहे. या शाळेच्या संदर्भात आपल्याला खास खास काही वैशिष्ट्यपूर्ण गोष्टी बघायला बघायला मिळणार आहेत. सर्वात प्रथम आपण बघू शकतो, पहा, पाण्याचं नियोजन लावण्यासाठी पावसाळ्याचं पाणी हे डायरेक्ट जमिनीमध्ये पाण्याचा कसं वाढवण्यासाठी ते जमिनीत कसं घालता येईल डायरेक्ट, त्या संदर्भामध्ये या शाळेने या ठिकाणी पहा आपल्याला हे पाण्याचं नियोजन लावण्यासाठीचं तयार केलेलं पाईपलाईन आपल्याला दिसत आहे. पहा, यामध्ये पावसाळ्याचं पूर्ण पाणी अ, जमिनीमध्ये अ, पाठवण्यात येतं. हे शाळेचे उपक्रम आहेत. पहा, शाळेचे रंगरंगोटी बघू शकतो आपण, अतिशय सुंदर असे रंगरंगोटी आहे. सर्व काही शाळेच्या भिंती ह्या बोलक्या भिंती आहेत. पहा, तर शाळेमध्ये आणखी नवीन नवीन कोणकोणत्या पद्धतीच्या बाबी आहेत हे आपल्याला आता बघायचंच आहेत. आपण आता शाळेच्या वर्गखोल्या आणि शाळेचा परिसर हा जवळून पण बघायचा आपल्याला. हे शाळेचं सेड आहे. पहा, विद्यार्थ्यांचा परिपाठ घेण्यासाठीचं सेड आहे. वृक्षारोपण आपल्याला बघत ब- दिसत आहे या शाळेमध्ये कशा पद्धतीचं आहे आणि या वृक्षांचा फायदा म्हणजे उन्हाळ्यात सुद्धा यांची भरपूर काही सावली अ, या विद्यार्थ्यांना या सावलीचा फायदा होतो, सावली पडते या ठिकाणी. हे शाळेसाठी असे छोटे छोटे सुंदर अशा रोपवाटिका सुद्धा आहेत. पहा, ज्या ठिकाणी अ, शाळा अ, जागा उपलब्ध आहे शाळेला, त्या ठिकाणी या शाळेने अशा सुंदर अशी रोपवाटिका तयार केलेली आहे. पहा, या शाळेचं आपण प्रशस्त असं मैदान पाहू शकतो. पहा, पुढचं काही गट्टूमय मैदान आहे आणि पाठीचं पाठीमागचं काही सिमेंटचं मैदान आपल्याला या ठिकाणी बघायला मिळत आहे. कंपाऊंड वॉल सगळीकडून शाळेची आपण सुंदर अशी बोलक्या कंपाऊंड वॉल आपल्याला बघायला मिळत आहेत, बोलक्या भिंती आहेत. अ, या शाळेमध्ये एकूण शिकणारे जे विद्यार्थी आहेत, मग सांगितल्याप्रमाणे पाचशे सत्याऐंशी विद्यार्थ्याची संख्या असणारी ही पूर्णपणे सेमीचे वर्ग असणारी ही जिल्हा परिषदेची शाळा आपल्याला बघायला मिळत आहे. या शाळेमध्ये आणखी खास वैशिष्ट्य म्हणजे या शाळेचे विद्यार्थी अ, या प्रत्येक स्पर्धा परीक्षेमध्ये सहभाग नोंदवतात आणि दरवर्षी ही शाळा ग्रामीण भागात मोडते, तर दरवर्षी या शाळेचे कमीत कमी तीन ते चार विद्यार्थी हे नवोदय पात्र विद्यार्थी असतात, शिष्यवृत्ती पात्र विद्यार्थी असतात. अशी सुंदर अशी ही अ, देवनांद्रा परिसरातली ही एक शाळा आहे. पाथरी तालुक्यात असणारी जिल्हा परिषदची शाळा अतिशय सुंदर शाळा आहे आणि पाथरी तालुक्यात प्रसिद्ध असणारी शाळा आहे. आपल्याला या वर्ग खोल्या बघायला मिळत आहेत. पहा, अ, समोर स्टेज आहे. पहा, आपल्याला विद्यार्थ्यांचा जो कार्यक्रम अ, घेतला जातो या कार्यक्रमासाठी विद्यार्थ्यांना ज्या आवश्यक बाबी आहेत अशा सर्व बाबी अ, या शाळेनं या ठिकाणी तयार केलेल्या आहेत. पहा, सुंदर असं शाळेचं चित्र आपण अ, पाहू शकतो. अशी जिल्हा परिषदची सुंदर अशी शाळा आहे. शाळेचं समोरचं दृश्य आपल्याला या ठिकाणी अशा पद्धतीनं अ, दिसत आहे. पहा, या शाळेचं खास वैशिष्ट्य बघायला म्हणलं तर आपल्याला अ, आवर्जून सांगता येईल की वृक्षारोपण खूप सुंदर असं वृक्षारोपण आहे, रोपवाटिका आहे, स्टेज आहेत, अ, विद्यार्थ्यांची संख्या भरपूर प्रमाणात आहे. अ, हे शाळेचं आपल्याला चित्र जवळून सुद्धा बघायला मिळत आहे. पहा, सर्व काही बोलक्या भिंती आहेत या शाळेच्या. अशी ही छोटेखानीची एक जिल्हा परिषदची शाळा आहे आपली. पहिली ते पाचवी पर्यंतचे वर्ग असणारी ही शाळा आहे. चला तर आपण एका वर्गखोली जाऊन पाहूया, हा वर्ग कितवीचा आहे आणि यातल्या विद्यार्थ्याची गुणवत्ता कशा पद्धतीने आहे ते आपण पाहूया. आपण वर्गाच्या आतमध्ये प्रवेश करत आहोत. आपण सुरुवातीला बघत आहोत ही विद्यार्थ्याची संख्या आहे. पहा, हे दुसरीचा वर्ग आहे. अ, देवनांद्रा शाळेतल्या दुसरीचा विद्यार्थ्यांचा वर्ग आहे आणि इतकी ही विद्यार्थी संख्या आहे पहा या शाळेची. आणि ही एकच नाही, अशा आपल्याला प्रत्येक वर्गात अशीच विद्यार्थी खचाखच विद्यार्थ्यांनी भरलेला वर्ग आपल्याला बघायला मिळत आहे. ही किमया असते जिल्हा परिषद शाळेमधली, कारण जिल्हा परिषद शाळेमध्ये जी गुणवत्ता असते ती जनरली इतर शाळेमध्ये नसते असं मला तरी वाटते. कारण या ठिकाणी विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास करण्यासाठी, विद्यार्थ्यांच्या व्यक्तिमत्वाचा विकास करण्यासाठी ज्या बाबी घेतल्या केल्या जातात ह्या फक्त जिल्हा परिषद शाळेमध्येच घेतल्या जातात. आणि इथं शिकवणारे जे शिक्षक असतात, मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असतो की हे विशेष काठिण्य पातळी पूर्ण करून आलेले शिक्षक असतात, त्यामुळे या विद्यार्थ्यांच्या ज्ञानामध्ये जास्तीची भरच पडते. या शाळेचा आपण वर्ग पाहू शकतो. पहा, आतून असे वर्ग आहेत. विशेष म्हणजे विद्यार्थ्यांना ऑनलाईन शिकण्यासाठी टी व्हीचा संच सुद्धा आहे, माईकची सिस्टीम आहे, साऊंडची सिस्टीम आहे या ठिकाणी. आणि हे एकाच वर्ग खोलीत नाही, या शाळेच्या प्रत्येक वर्ग खोलीमध्ये आपल्याला असं चित्र बघायला मिळणार आहे. तर बघूया आपण या दुसरीच्या विद्यार्थ्यांची गुणवत्ता कशा पद्धतीनं आहे, या विद्यार्थ्यांचं इंग्रजीचं ज्ञान कसं आहे, या विद्यार्थ्यांचं मराठीचं ज्ञान कसं आहे, या विद्यार्थ्यांची बुद्धिमत्ता के-, कोणत्या पद्धतीची आहे हे आपण आता पाहूया. हा एक विद्यार्थी आहे आणि या विद्यार्थ्याचं इंग्रजीचं वाचन कशा पद्धतीचं आहे ते आपण पाहूया. काय नाव आहे बेटा तुझं?
My name is Satyajit Prashant Darekar.
Darekar. अं, बरं ठीक आहे, वाचून दाखव मला.
First question. What do you like to do? Cook, play. I like cook. I like play. I like sing. I like dance. I like read. I like write. Write. I like drink. What, what does your friend he li- like to do? He like paint. Third question. What, what do you like to eat? I like to eat banana. What does your friend like to eat? He like papaya. Fifth question. What do you like to drink? I like drink milk.
शबास. पहा, या अशी गुणवत्ता असते जिल्हा परिषद शाळेमधले. हा दुसऱ्याचा विद्यार्थी आहे आणि त्या विद्यार्थ्याचं इंग्रजीचं वाचन कशा पद्धतीनं करत आहे आपण आताच बघितलं, किती फ्लुटली तो वाचतोय प्रश्न आणि उत्तर पण लगेच जागेवर देतोय. ही गुणवत्ता असते जिल्हा परिषद शाळेमधली. बस बेटा. हे पाय विद्यार्थ्यासाठीचे स्वतंत्र स्वच्छतागृह आपल्याला या शाळेनं, अ, तयार केलेले बघायला मिळत आहेत. पहा, या ठिकाणी, अ, मुलांसाठी स्वच्छ पिण्याचं पाण्याचं एक आरो प्लांट या शाळेनं बसवलेला आहे. पहा, या ठिकाणी विद्यार्थ्यांना पिण्याच्या पाण्याच्या सुविधा आहेत. अ, मूलभूत ज्या सुविधा आहेत जिल्हा परिषद शाळेमध्ये या सर्व बाबींची पूर्तता या जिल्हा परिषद शाळेनं आपल्या, अ, केलेल्या असतात आणि केलेली सुद्धा आहे. आपण देवनांद्रा शाळेतला परिसर बघू शकतो. पहा, या ठिकाणी हे हँडवॉश स्टेशन, विद्यार्थ्यांना स्वच्छतेचं महत्त्व पटवून देण्यासाठी या हँडवॉश स्टेशनची सुद्धा उभारणी या शाळेनं केलेली आहे. हे सुसज्ज असं किचन शेड आहे. पहा, स्वयंपाकगृह. विशेष म्हणजे या शाळेचा, अ, स्वच्छता अभियान, अ, परभणी जिल्ह्यासाठीचा प्रथम क्रमांक या शाळेनं मिळवलेला आहे. अशी सुंदर अशी जिल्हा परिषद शाळा आपल्याला बघायला मिळत आहे. या शाळेचं कौतुक करावं तेवढं कमीच आहे, कारण या शाळेतले जे विद्यार्थी आहेत हे अतिशय गुणवंत असे विद्यार्थी आहेत. म्हणजे या ठिकाणी प्रत्येक वर्षी, अ, भरघोस ॲडमिशन येतात आणि त्यासाठी लोकांची मरमर सुद्धा असते, कारण त्याचं एकमेव रिझन आहे या शाळेची विद्यार्थ्यांना दिलेली गुणवत्ता.
गुणवत्तेचा निकष लावण्यासाठी ही शाळा मी म्हणतो पाथरी तालुक्यातली एकदम परफेक्ट अशी ही जिल्हा परिषद शाळा आहे. शाळेच्या संदर्भामध्ये बरेच काही उपक्रम घेतले जातात. शाळेत विद्यार्थ्यांच्या वाढ विकासासाठी बरेच काही उपक्रम घेतले जातात. तर आपण या शाळेच्या कार्यालयामध्ये प्रवेश करत आहोत. बघूया हे कार्यालय आतून कसं आहे आणि या शाळेच्या संदर्भामध्ये सरांकडून पण आपण काही गोष्टी जाणून घेऊया. हे आपण कार्यालयामध्ये प्रवेश करत आहोत. हे जिल्हा परिषद शाळेचं कार्यालय पाहत आहोत. पहा, सुसज्ज असं हे कार्यालय आपल्याला सुंदर असे हे कार्यालय आपल्याला बघायला मिळत आहे. पहा कशा पद्धतीचं कार्यालय आहे. आतून पाहिलं तर आपल्याला सर्व काही महापुरुषांचे फोटो या कार्यालयामध्ये लावलेले दिसत आहेत. असं सुंदर असे जिल्हा परिषद शाळेचं कार्यालय आहे. असे कार्यालय बघणं जिल्हा परिषद शाळेला फार दुर्मिळ बाबी झालेल्या आहेत. हे पालकांना बसण्यासाठी आसन व्यवस्था आहे आणि आपले शाळेचे मुख्याध्यापक आहेत माननीय महिपाल सर, यांच्याशी आपण शाळेच्या संदर्भात काही गोष्टी जाणून घेऊया. नमस्कार सर, तुमच्या शाळेला मी आज व्हिजिट दिलेली आहे. सर, तुमच्या शाळेच्या बाबतीमध्ये बऱ्याच बाबी ऐकून सुद्धा आहे मी मी प्रत्यक्षात आज भेट दिली. मला तुमची शाळा खरंच खूपच आवडलेली आहे. खूप सुंदर शाळा आहे. तर या शाळेमध्ये सगळ्यात खास महत्त्वाचा विषय आहे की या शाळेची गुणवत्ता, आणि ही गुणवत्ता वाढवण्यासाठी आपण कोणकोणत्या पद्धतीचे प्रयत्न करत आहात? तुमच्या तुमचे जे सहकारी आहेत शाळेतले, तर ते कोणत्या पद्धतीने प्रयत्न करतात सर, या संदर्भात आम्हाला माहिती द्या सर थोडीशी.
प्रथमतः मी आपलं आपल्या शाळेमध्ये माझ्या स्वागत करतो आणि सुरुवात करत असतानाच माझा परिचय सांगतो. माझं नाव भीमराव अर्जुनराव महिपाल. या शाळेमध्ये मी दोन हजार अठरामध्ये या शाळेचा मुख्याध्यापक म्हणून या शाळेमध्ये रुजू झालो. तेव्हापासून या शाळेमध्ये सतत नवीन नवीन प्रकारचे उपक्रम राबवून विद्यार्थ्यांचा सर्वांगीण गुणवत्ता विकास कसा साधता येईल यासाठी आम्ही सतत, मी आणि माझे सर्व सहकारी मिळून सतत त्यांचे प्रयत्न असतात आणि त्यांच्याच प्रयत्नाचं यश म्हणून आजपर्यंत दोन हजार अठरापासून या शाळेतून नवोदय विद्यालयाचे प्रवेशपात्र विद्यार्थी संख्या ही बावीस विद्यार्थी आजपर्यंत प्रवेश परीक्षेत पात्र झालेले आहेत. तसेच शिष्यवृत्ती जी परीक्षा आहे तर याचा गतवर्षीचा आमचा सत्तावीस विद्यार्थी शिष्यवृत्ती परीक्षेमध्ये पात्र झालेले आहेत. त्याच्यापैकी नऊ विद्यार्थी त्यांना शिष्यवृत्तीमध्ये ते धारक पण झालेले आहेत. तर हे सर्व करत असताना आमचा जास्तीत जास्त सराव परीक्षा कशा घेता येतील, आता शिष्यवृत्तीच्या संदर्भात सांगायचं म्हणजे जवळपास आम्ही वर्षामध्ये प्रत्येक पाठावर आधारित अशा अठ्ठावीस प्रश्नसंच विद्यार्थ्यांकडून सोडवून घेतलेले आहेत. आणि नवोदयच्या बाबतीत पण हीच प्रक्रिया आम्ही प्रत्येक पाठ शिकवायचा आणि शिकवलेल्या पाठावर आधारित त्याच पाठावर एक सराव परीक्षा आयोजित करायची आणि नंतर सर्व अभ्यासक्रम झाल्याच्या नंतर पुन्हा पूर्ण अभ्यासक्रमावर आधारित पण आम्ही सराव घेत असतो आणि त्याचंच यश म्हणून आम्हाला आजपर्यंत हे यश मिळालेलं आहे.
नक्कीच सर, तसे तर तुमचे विद्यार्थी हुशारच आहात आणि तुमची खूप सारी मेहनत आहे सर. शाळेचं जे नावलौकिक तयार झालेले सर, आजूबाजूच्या परिसरामध्ये आपल्या शाळेची खूप मोठी प्रसिद्धी आहे गुणवत्तेच्या बाबतीमध्ये. तुम्ही आता सांगितलंच गुणवत्ता वाढवण्यासाठी काय काय करतात. शाळेमध्ये विद्यार्थ्यांच्या व्यक्तिमत्वाचा विकास करण्यासाठी आणखी कोणत्या पद्धतीचे उपक्रम राबवले जातात सर आपल्याकडे?
शाळेमध्ये विद्यार्थ्यांना या अभ्यासाबरोबरच इतर चांगल्या त्यांच्या जीवनामध्ये चांगल्या काही गोष्टी त्यांना शिकता याव्या यासाठी प्लॅस्टिकमुक्त शाळा असेल, तंबाखूमुक्त शाळा असेल, शाळेची परसबाग, परसबागेला तशी जागा कमीच आहे परंतु त्यातले त्यात वृक्षारोपण असेल, रेन वॉटर हार्वेस्टिंग असेल, अशा विविध विषयावर वेगवेगळे उद्बोधन वर्ग घेऊन किंवा आमच्या शिक्षकांच्या मार्फत त्यांना मार्गदर्शन करून विद्यार्थ्यांचा सर्वांगीण गुणवत्ता विकास कसा साधता येईल याच्यासाठी आपली शाळा सतत प्रयत्नशील असते. याबरोबरच विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास साधण्यासाठी आपण विविध क्रीडा स्पर्धांचं आयोजन करत असतो. शिक्षकांच्या मार्फत वेगवेगळ्या खेळाचं शिक्षण या शाळेमध्ये दिले जाते. त्याला जोडूनच वक्तृत्व स्पर्धा असेल, भाषणाची, त्याबद्दलच विविध गुणदर्शनाचा पण आपण कार्यक्रम घेतो. त्यामध्ये नृत्यकला प्रकार असेल, चित्रकला असेल, या गोष्टी पण विद्यार्थ्याकडून आपण करत करून घेत असतो. रांगोळी स्पर्धा असेल, त्याचबरोबर विद्यार्थ्यांचं सेल्फ डिफेन्स यासाठी सुद्धा कराट्याचे एक स्वतंत्र प्रशिक्षक बोलून त्यांच्यामार्फत सुद्धा आपण विद्यार्थ्यांना शिक्षण द्यायचा प्रयत्न करत असतो.
नक्कीच सर, या सर्व गोष्टीचा फायदा विद्यार्थ्यांना होतोच आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना कसा फायदा देता येईल, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांचा कसा विकास करता येईल याकडे तुमचं खरंच फार लक्ष असतं सर. माझा दुसरा एक प्रश्न असा होता सर की सध्या जिल्हा परिषद शाळेकडे बघण्याचा लोकांचा दृष्टिकोन बदलत चाललेला आहे. बऱ्याच लोकांना असं वाटत आहे की जिल्हा परिषद शाळेत पहिल्यासारखी गुणवत्ता राहिलेली नाही, जिल्हा परिषद शाळेची दिवसेंदिवस विद्यार्थी संख्या कमी होत चाललेली आहे सर, जेणेकरून असं वाटत आहे, चित्र दिसत आहे की येणाऱ्या काळामध्ये आपल्या जिल्हा परिषद शाळा बंद पडण्याच्या मार्गावर झालेल्या आहेत. तर या जिल्हा परिषदेच्या शाळा अशाच अविरतपणे चालू राहिल्या पाहिजे, ज्यांच्याकडे विद्यार्थी संख्या वाढली पाहिजे जिल्हा परिषद शाळेमध्ये, पालकांचा जिल्हा परिषद शाळेकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलला पाहिजे. यासाठी आपल्याला पालकांना किंवा इतर शाळांना काय संदेश देता येईल सर?
तर यासाठी मी पालकांना एक संदेश देऊ इच्छितो की जिल्हा परिषद शाळेमध्ये जे शिक्षक आहेत हे पूर्णतः प्रशिक्षित आहेत आणि चांगल्यात चांगल्या प्रकारे विद्यार्थ्यांना ज्ञान देण्याचं काम जिल्हा परिषदेच्या शाळेतच होऊ शकतं आहे.
आणि शासनानं जी <clears throat> मोफत आणि सक्तीचं शिक्षण ही जी योजना आहे याचा पूर्णपणे लाभ जिल्हा परिषदेच्या शाळेमध्येच विद्यार्थ्यांना मिळू शकतो. आता प्रत्यक्षात जर तुम्हाला जर अनुभवच घ्यायचा म्हणलं तर हे जे विद्यार्थी आपले शिष्यवृत्तीमध्ये असतील, नवोदय विद्यालयामध्ये पात्र झालेले विद्यार्थी असतील, याच्यावरून तुम्ही बघू शकतात की माझ्या शाळेची पटसंख्या सध्या पाचशे सत्त्याऐंशीपर्यंत शाळेचा पट वाढलेला आहे. तर याच्यावरून आपल्या लक्षात येते की जास्तीत जास्त पालकांनी जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये आपले विद्यार्थी पाठवावे आणि आपल्या विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास साधावा.
नक्कीच अ, तुम्ही हा दिलेला जो सल्ला आहे सर की तुमच्या विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास करायचा असेल तर त्याचा एकमेव पर्याय म्हणजे जिल्हा परिषद शाळाच असते. अ, नक्कीच सर, शंभर टक्के तुम्ही दिलेला सल्ला लोक अंमलात आणतील अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद सर.
नमस्कार.